ती माहित आहे का, लग्न आणि मोबाईल केल्यावर आणि घेतल्यावर 2-3 वर्षानं वाटतं अजून थोडं थांबलो असतो तर चांगलं मॉडेल आलं असतं, बरं का. पण तसं नसतं दादा, वेळ गेली ना पुन्हा बोलण्यात अर्थ नाही. म्हणून वय येतावर सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. मी तर कायम सांगते, मी कधीच म्हणत नाही लग्न करू नका, बिनधास्त करा. पुरुष मंडळी करा, इकीत नाही भागलं मनावर घेऊ नका महाराज, बरं का. घ्या चल मनावर. लोक वाईट गोष्टी लय लवकर मनावर घेतात. मी कीर्तनात एकदा असंच सांगितलं ना, मनावरच घेतलं. ती घरी गेला आणि बायको म्हणला मी ताईचं कीर्तन ऐकून आलोय. आणि ताई म्हणल्या एकाऐवजी 2-3 केल्या तरी जमतंय. ती म्हणली कसं काय? ती म्हणला मी कुठंतरी ऐकलंय श्रीकृष्णाला 16,108 बायका होत्या, मग मी बी अजून एखादी करतो. बायको म्हणली काही हरकत नाही, 2-3 करा, पण मी बी एक कीर्तन ऐकून आले आणि तिथला महाराज म्हणला द्रौपदीला 5 नवरं होतो. नवरा म्हणला तूही गप पण मीही गप, माझं झाकण पण तुझं लय अवघड होईल महाराज, बरं का. पण लक्षात घ्या, विनोद म्हणून सोडून द्या बरं का, मनावर घेऊ नका लय फक्त.